THE NEWS LINE, अचूक वेधक.
पदवीधर शिक्षक विधानपरिषद निवडणूक देखील पारंपरिक पद्धतीनेच संपन्न होत आहे. सर्वसामान्यपणे निवडणूक हा भारतीय लोकशाही प्रक्रियेतला मोठा उत्सव मानला जातो. निवडणूक मग ती कोणतीही असो, या प्रक्रियेत सहभागी होणाऱ्यांच्यात निवडणूक काळात मोठा उत्साह संचारलेला पाहायला मिळतो. पदवीधर व शिक्षक निवडणूक होत असतानाही निवडणुकांमधील पारंपरिक पद्धत सर्वच बूथ बाहेर पाहायला मिळाली. निवडणूक आयोगाने आखून दिलेल्या मर्यादा रेषेबाहेर सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून ते मान्यवर राजकीय नेते पदाधिकाऱ्यांची मोठी वर्दळ आणि मोठी गर्दी पाहायला मिळाली. किमान किमान पदवीधर व शिक्षक मतदार असलेल्या निवडणुकात तरी बदल दिसायला हवा होता. मात्र शिकलेल्या मतदारांची उदासीनता आणि अल्पशिक्षित कार्यकर्त्यांचा उत्साह यातले मोठे आणि व्यस्त प्रमाण याही निवडणुकीत पाहायला मिळाले. दरम्यान कराड शहरातील एका बूथ परिसरात अनाधिकाराने गेलेल्या एका स्वीकृत नगरसेवकाचा बंदोबस्तातील पोलीस अधिकाऱ्याशी शाब्दिक वाद झाला. असाच वाद KARAD नगरपरिषद निवडणुकावेळीही एका मोठ्या राजकीय नेत्याकडून एका महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या बाबत झाल्याची घटना या निमित्ताने ताजी झाली असे म्हणावे लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबळेसह Pramod Todkar, THE NEWS LINE, Karad.
THE NEWS LINE, अचूक वेधक.